इंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पुढे झालेल्या शिवनेरी शिवनेरीच्या पायथ्याशी असलेला आपलं जुन्नर शहर एकशे साठ वर्षाची परंपरा या जुन्नर नगर परिषदला आहे आणि एकशे साठ वर्षामध्ये आपण सगळी मंडळी पुन्हा एकदा नव्याने या जुन्नड शहराच्या विकासाकडे फार मोठ्या अपेक्षेने पाहतोय राज तर राजमाता जिजाऊंनी ज्या हिंदवी स्वराज्यांचं स्वप्न पाहिलं त्यांना आकार द्यायचं काम छत्रपती शिवरायांनी केलं शिक्षणाची गंगा ज्यांनी आपल्याला दिली ते महात्मा ज्योतिवा फुले सावित्रीबाई तुम्हाला आम्हाला सर्वांना सर्वसामान्य माणसाला वंचितला जो न्याय हक्क मिळवून दिला आरक्षणाच्या माध्यमातून महिला भगिनी घरातून येऊन जनमानसामध्ये ज्यांनी किंमत प्रदान करून दिली आणि पीडित आणि शोषित लोकांना ज्यांनी आरक्षणाची उंची वाढून दिली ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या सर्वांना कल्पना आहे की शिवसेना या चार शब्दाला खरंतर गत प्रमाणे महाराष्ट्राच्या ज्यांनी मराठी माणसाचा सन्मान उचवला मराठी माणसाने लढलं पाहिजे जगलं पाहिजे स्वतःच आयुष्य उभं केलं पाहिजे हा महाराष्ट्र आपल्या सर्वांचा आहे या महाराष्ट्राचं स्वप्न ज्यांनी दिल्लीच्या तख्तापर्यंत छत्रपती शिवरायानंतर उभं केलं ते हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे धर्माबरोबर माझा सर्वसामान्य माणूस पोटायला लागला पाहिजे उभा राहिला पाहिजे माझ्या महिला बघणीच्या पदराला कोण हात लावणार नाही तिचा संरक्षण आम्ही केलं पाहिजे असे म्हणणारे धर्मवीर आनंद दिगे साहेब आणि खर तर या मातीतून या मुलकातून जन्माला जरी मी मुसलमान म्हणून आलो असेल पण मात्र माझ्या कर्तृत्वाने मी हिंदुस्थानी होऊन जाईल त्यांची मुखभेद व्यवस्थेने ज्ञानेश्वरी पाठ होती गाथा पाठ होते ते या राज्याचे माजी कामगार मंत्री पण शिवनेरीचे सुपुत्र सन्माननीय स्वर्गीय साबिबाई शेख या सर्व व्यक्तींना मी या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने अभिवादन करतो ज्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून किंबहुना सर्वसामान्य कार्यकर्त्यातून बघा मी गोष्ट फार महत्वाची सांगतो आपल्या सर्वांना छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे झाले आणि एकनाथजी शिंदे साहेब हे कार्यकर्त्या मधून मुख्यमंत्री झाले असे एक मुख्यमंत्री आपल्या मुख्य सर्वांचे पक्षप्रमुख आपल्या सर्वांचे नेते हल्ला होतो काय येऊन खाली माटी घालून बसतायत काय मला कुणावर टीका नाही करायची कधी सरकारमध्ये आम्ही एकत्र आहोत सर्व परंतु या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री पहिल्यांदा आले नाही वनमंत्री मंत्री पहिल्यांदा आले नाही मला संवेदनशील कशाला म्हणतात सर्वसामान्य माणसाचा एखाद्या घरातला बाळ जर माझ्या डोळ्यासमोर गेलाय आणि ती माता टाव पोरते तिच्या डोळ्याचे आसू पुसले पाहिजेत आणि ज्या कुटुंबाच्या घरामध्ये गेले त्याला सांगितलं की मी स्वतः एकनाथ शिंदे माझा शिवसेना पक्ष आमच्या स्वतःच्या पक्षानिधीतून किंवा खिशातून पैशातून आम्ही घर बांधून देऊ असे संवेदनशील आणि लाडके मुख्यमंत्री ज्यांनी आपल्या लाडक्या न्याय दिला आशे सन्माने शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर आम्ही सगळी मंडळी आज काम करतो नगराध्यक्षाच्या पदासाठी सर्वश्री ज्या चा व्यक्तिमत्वाने चाळीस वर्ष समाजाची सेवा केली हिंदू म्हणू नका मुस्लिम म्हणू नका जैन म्हणू नका आमचे सगळे बारा म्हणून विचार सगळे समाज व्यवस्थे सर्व अल्पसंख्या या शहराच्या कानाकोपऱ्यामध्ये सुख दुःखामध्ये स्वतःच आयुष्य ज्याने व्यतीत केलं त्यांचं नाव आहे मधुकर पांडुरंग काजळ हे मला आपल्या सर्वांना सांगावं लागेल बापा गाजवांनी उभा आयुष्य समाज समाजवादी बिंदू माधव जोशी होते आपल्या मध्ये त्यांच्या बरोबर शिवजयंतीचा एक भगवा चेंडा खांद्यावर घेऊन सतत शिवजयंती सतत गुढी पाडवा हिंदवी सर्व सर्व असले सण आणि त्याच्याबरोबर माझ्या सय्यद वाड्यामध्ये बोहरमच्या सरला सुद्धा डोक्यावर मात्र भगवी डोबी जन्माने कोणी कुठे जरी आले असेल मी माझ्या सर्व धर्म व्यवस्थेवर माझं काम करेल ही सामाजिक बांधकी जपासणार आहे सन्मान्य बापाजी काजळे खर तर आपण सगळी मंडळी पायिकावर समाजाच्या व्यवस्थेचे नगरपालिकेला हल्ली लोक पैशाच्या जीवावर घ्यायला बघतात पैशाच्या जीवावर महात्मा गांधी लाव और, और।, और खुर्ची लेखे जा मला सांगा महात्मा गांधीचा प्रयोग काही नवीन ना नाहीये कालच्या आमदारकीला सुद्धा माझ्या समोरच्या सर्व उमेदवारांनी फार मोठ्या प्रचंड पैशाच्या धनशक्तीचा वापर केला पण धनशक्तीचा पराभव माझ्या जनतेने केला आणि विजय झाला माझ्या सर्व आज त्याच्या सौभाग्यवती आमच्या बहिणी आदरणीय सुजाता आपण हात वर करा सर्वांना आपण सुजाता ताईदर काजळे ज्या <coughs> प्रभागामध्ये दोन नगरसेवक आपण देतो आहे शिवसेनेच्या वतीने सर्वांना सुपरिचित आहे अतिशय सुंदर उभं केलं सर्वसामान्य माणसांचा आयुष्याचा संसाराचा खर तर जनव्यवस्थेचा व्यवस्थेचा पदर ज्यांनी सांभाळला आणि ज्यांनी सर्व लोकांना आपलंस केलं मधल्या काळामध्ये आमच्या मातोश्रीना कॅन्सर सारख्या दुर्दव्य आजाराने चकटलं होत कॅन्सरला ती घाबरली नाही कॅन्सरला तिने लढा दिला आता किती महिने झाले असतील अवघे सहा महिने सहा महिन्यापूर्वी तिने सगळे ट्रीटमेंट पूर्ण केले पण ज्या समाजासाठी मी माझं आयुष्य घातलंय त्या समाजाला मी हातातला हात सोडून देणार नाही माझ्या आयुष्याची माती करे पण मात्र माझ्या समाजाची सेवा करे अशी म्हणणारी आमची अंगाता या लग्नाची समोर एखादा माणूस स्वतःच्या आयुष्याचा विचार करतो आजारपण आला का प्रत्येक जण स्वतःच्या आयुष्याचा विचार करतो पण आजारपणाला संघर्षामध्ये बांधला करून मी माझ्या जनतेला जे वचन दिलंय मी जनतेमध्ये जे आयुष्य काढलंय त्या जनतेच्या उमरट्या परत मी जाईल आणि सुखदुःख शोधेल त्यानं त्या सुख समजून घेईल मला माझ्या आईचा अभिमान आहे अलकाताई माझी आई आहे माझी आई गेली पण माझ्या आईच्या रुपात ती मला आई भेटली असं मला सांगता होती ना बेडवर दादा ना मी हॉस्पिटलला मृत्यूची जिद्दत होती ती पाच साठ होतो दर्शन म्हटले मला एकदा शरद दादांना भेटायला सांग मी भेटायला गेलो त्यांच्या हातात गे डोक्यावर हात ठेवला म्हटलं दादा तुझा हात आता माझ्या हातात आलाय ना माझा यम सुद्धा माझ्या घेऊ शकत नाही आणि आणि मुलाची होती हा विश्वास अशी मातोश्री मिळाली दर्शन तुम्ही मान्यवंतांना अशी मातोश्री भेटली की एका बाजूला मृत्यू आहे पण दुसऱ्या बाजूला समाजाचा विचार करणारा ही रण भेटली मी धन्य झालो या मातोश्रीच्या या निमित्ताने आपल्या सर्वांना अलका ताईला साथ द्यावीच लागेल त्याला त्याला गिरा आहे अलका सात साथ अलका ताईला पाहिजे <coughs> त्याच्या बरोबरीने आज आमचा एक युवा कार्यकर्ता जो आमच्या या लोणावळी राहतो मी जिथे उभा आहे तो शिवसेनेचा बाने किल्ला आहे धनुष्य मानाला सतत विजय मिळालेला आहे आज आठ लोक उभी झालेली आहेत आणि वेगवेगळ्या चर्चा या शहरामध्ये लोक करायला लागलेली आहे विकासाचा मुद्दा बांधला ठेवला आहे पण विकासापेक्षा आम्हाला खुर्ची कशी मिळेल त्या खुर्चीवर आम्ही कसे बसू हा माझ्या शेजारी नऊ तरुण उभा आहे नऊ तरुण स्वप्नील पुरे यांना उमेदवारी दिलेली आहे पक्षाने माझी विनंती आपल्या सर्वांना आहे ह्या वेळेस पॅनल जे आपलं उभं केलं आहे मी आपल्याला खात्री देतो या शहरामध्ये सगळ्यात पहिल्यांदा काय होईल तर या शहरामध्ये हो हे शहर पहिल्यांदा सौर महाराष्ट्रामध्ये पहिला सौर ऊर्जेचा शहर कुठलं होईल तर ते हो एकही अधार ठरणार शहरामध्ये चकाचक लाईट येत व्यवस्थित काही ठिकाणी शहरामध्ये मुक्त जुन्नर शहर आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे पाणी आता डायरेक्ट आपण घेतलं मानिक डो हो मधून पिण्याच शुद्ध ट्रिपल फिल्टर उच्च दाबाचं पाणी द्यायचा निर्णय शिवसेनेने केलेला आहे संपूर्ण जुन्नर शहरासाठी मी आपल्याला सांगतो या जुन्नड शहरामध्ये इथून पुढे कुठलीही अडचण कुठलाही संघर्ष कुठलीही चोरी कुठलीही दंगल आपल्याला दंगल काई दंगली ने काई का हो? करून काहीच मिळत नाही दंगलीने काय मिळतो गाव द्वेष निर्माण करून भांडण करून मत्सर करून धर्म एकदा सांगून आपल्याला काय मिळणार आहे आपल्या मुलांना आपल्या पिढीला आपली मुलं हे भविष्य या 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 आणि आणि म्हणून पिढीला संपूर्ण शहराला अतिशय क्रांतिकारी निर्णय सांगतो हे जुन्नर शहर आणि प्रत्येक गल्ली सीसीटीव्ही नियंत्रणाखाली येईल जुन्नर शहर संपूर्ण सीसीटीव्ही नियंत्रणाखाली येईल कारण का कारण आपल्या सर्वांना सुरक्षितता महत्वाची आहे गाडीची चोरी होण दागिन्यांची चोरी होणं होणिटमारी चोरी होणं दरोडा पडणं किंबहुना छोट्या मोठ्या गोष्टीतून ट्रेन निर्माण घेऊन दंगली होणं या सगळ्या गोष्टी आता आपल्या या शहराला शांतता प्रदान करण्यासाठी सीसीटीव्हीचं नियोजन आपण करणार आहोत या शहराचा पहिल्या फेज मध्ये आम्ही पाचशे कोटी रुपयाचा विकास आराखडा आम्ही आपल्या सगळ्यांच्या समोर मांडणार आहे पाचशे पहिल्याच या खात्याचे मंत्री कोण आहे आपल्याला माहित आहे नगर विकास मंत्री कोण आहे सत्ता कुणाला देणार सत्ता कुणाला देणार आपण दिलीच पाहिजे ना शिवसेनेला सत्ता शिवसेनेला सत्ता मिळाली पाहिजे काही लोक इथं राजकीय भाषण करतात खोटी भाषण करतात आणि खोटी भाषण केलेली माणसं समाजामध्ये टिकत नाही एक तर तुमचा पक्ष बाजार समितीमध्ये घोटाळा करून मोकळा झाला त्याच्यासाठी तुम्हाला आम्ही नगरपालिका देणार अडतीस कोटीचा घोटाळा झाला पाहिजे अठ्ठावीस कोटी अठ्ठावीस कोटीचा ताजाय अजून की। आता दोन हजार कोटीचा घोटाळा झाला मी तरी बोलतो हातात सत्ता देण्यात चाललोय आपण कुणाच्या हातात शहर देणार आहे छत्रपती शिवरायांच आज या ठिकाणी त्यांनी अशा भाषण केली कोटी आणि काय बोलत त्यांना या त्यांच्या त्यांना किती नंबरला दिले आता किती नंबरला दिले काय माहितीये आयुष्य मनामध्ये गेलं आपल्याला मी सांगतो त्यांच्या काळामध्ये आलेला या सर्व प्रार्थना सण समाज मंदिर आपले असलेले मस्जिद काही असले आपले मंदिर हिंदू धर्माचे हे जे मागचे पंडितांनी टाकले ते सगळे त्यांच्या काळामध्ये अडकून केले काही लोक कोर्टात गेले कारण काय कारण अस स्वरूप एक आणि काम केलं दुसरं बिलं काढायच्या नादामध्ये खोटी बिलं काढायच्या नादामध्ये हे सगळा त्यांचा प्रोग्राम अडकलेला आहे याच्या लाईट लावल्या त्यांनी आता ते चौकशी चालतात बिगर लाईट लावता बिघर खांबळे लावता काही बिल त्यांनी मागच्या काळामध्ये काढली त्यांनी चौकशी लागली की नाही साडेतीन कोट रुपयाची चौकशी लागली फक्त केवळ लाईट कशा कशात पैसे खाणार तुम्ही लाईटीत पैसे खाणार संडास पैसे खाणार मुत पैसे खाणार अरे कशा कशात तुम्ही पैसे खाणार याच्यासाठी तुम्हाला सत्ता द्यायची या लोकांनी काय करायचं आमच्या सर्वसामान्य जनतेने काय करायचं आपल्या मी आपल्याला विजन देतो मी प्रामाणिकपणे सांगतो आपण पाहिलं गणेश खंड कुठं आले आले ना पश्चिमेला मासेच्या मधला रस्ता कसा आहे मोठ्याने मला ऐकायला कमी येत आहे हा छक्का क्लास वन तुम्ही रस्ता कसा आहे काय समोर तुम्ही जा लेण्या ले रस्ता कसा आहे तुम्ही जा इकडून नारंगावला रस्ता कसा आहे शरद सरोने जे रस्ते केले त्या रस्त्यांना आता बारा वर्षे झाली एकाही रस्त्यावर खड्डा नाही याला म्हणतात क्वालिटी विदाऊट खरंच हा आवाज शिवसेनेचा आहे मी आपल्याला विनंती करतो आज ही सत्ता एक हाती द्या सय्यद समाज आणि सुन्नी समाज सुद्धा मी आपल्या सांगतो माझ्या झालंय या सगळ्या लोकांनी मी विनंती केली आहे की आपण सर्वांनी ह्या वेळेला या जुन्नड शहराच्या विकासासाठी शरद सोडवण्याला साथ द्या शरद सुरवणे आणि हे असलेल्या नगर आमची खुर्ची आमचे सर्व नगरसेवक या शहराला महाराष्ट्र राज्याचा एक नंबरचा शहर केल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही हा मिस्टर तुम्हाला सांगतो कसं बोलायचं मी सांगते

चौथीबा फुले यांचा सावित्रीबाई यांचा विजय भाऊ साठे यांचा विजय भारत माता की भारत माता की जय रखेस केदार जय सुभम रखेस केदार जय सुभम रखेस आपल्या सर्वांना मी वचनबद्ध आहे तरुणांना दिनवेस्ती ठेवून माझ्या महिला भगिनीला सुरक्षित करून जुन्नर शहराला महाराष्ट्राच्या नकाशावर प्रथम आणण्याची जबाबदारी या शहराची आमच्या आहे सांगतो उद्याच्या दोन तारखेला प्रत्येकाने घराच्या बाहेर येऊन ही निवडणूक चार दिवसाची आहे नात्या गोत्यामध्ये अडकून राहू नका धर्मामध्ये अडकून राहू नका आणि तुम्हाला मी सांगतो जे महात्मा गांधी देतील देणार आहेत तुम्हाला हो मला खात्री झालेली आहे आता बंगल्यावर मोठी गाडी खाली झालेली आहे महात्मा गांधीची तुम्हाला मजा आहे तुमची महात्मा गांधीला या मला माया पडा विशाट ठेवा आणि